भूषण गगराणी कोण आहेत हे, ज्यांनी मराठा समाजाचं अन्नपाणी बंद केलं? तर भूषण गगराणी हे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. ते प्रशासकीय पद्धतीने निवडून आले IAS अधिकारी आहेत. 2022 पासून तेच त्या ठिकाणी आयुक्त आहेत आणि परत त्या ठिकाणी कुठल्या पक्षाची सत्ता नसल्यामुळं मुंबई महानगरपालिकेची पूर्ण व्यवस्था, पूर्ण कारभार ते पाहत आहेत. मग यांनी मराठा समाजाचे अन्नपाणी कसं बंद केलं असं का म्हटलं जातं? त्याचं कारण असं आहे की या पालिकेच्या अंतर्गत जे काही छोटे मोठे दुकानं होते, मराठा समाज इथं आल्याच्या नंतर भेळ खाल्ला असता, वडापाव खाल्ला असता, कोणी चहा पिला असता, हे सगळे छोटे मोठे स्टॉल बंद करण्याचे आदेश ह्या आयुक्तांनी दिले अशी माहिती आहे. त्याचबरोबरीनं लालबागचा राजा हा एक प्रसिद्ध गणपती मुंबईमधला, महाराष्ट्रामध्ये तो प्रसिद्ध आहे आणि अनेक महाराष्ट्रातून लोक त्यांना बघण्यासाठी जातात. सारखं अन्नदान त्या ठिकाणी होत असतं, अन्नछत्र चालतं आणि येणाऱ्या लोकांसाठी त्या ठिकाणी जेवणाची सोय असते. परंतु 3 दिवसापूर्वीच गगराणी यांच्या आदेशानं हे अन्नछत्र बंद करण्यात आलेलं आहे. म्हणजे लालबागच्या राजाला तशा पद्धतीने सूचना होत्या की आपण अन्नछत्र चालवू नये अशी माहिती आहे. म्हणजे मराठा समाजाला अन्न आणि पाण्याविना छळायचं, त्याची तळमळ व्हायला पाहिजे, ती व्याकुळ व्हायला पाहिजेत आणि कंटाळून ती मुंबई सोडली पाहिजे, हे त्यामागलं धोरण. पानिपतच्या युद्धामध्ये सुद्धा अन्न पाण्याविना लढाई करायला लागली होती मराठ्यांना. आता ही लढाई नाहीये, परंतु हे आरक्षणाच्या अंगानं ही एक प्रकारची लढाईच आहे. परंतु ती विरोधी जी काही विदेशी ताकद होती त्याच्यासोबत ती लढाई होती. ही मात्र आपल्या सरकारच्या विरोधामध्ये. सरकार आपलंच, हिंदूंचं सरकार, मराठाही हिंदूच, परंतु त्याला अन्नही भेटलं नाही पाहिजे, त्याला पाणीही भेटलं नाही पाहिजे, त्याच्या शौचालयाची सोयीसुद्धा व्हायला नाही पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन ह्या गगराणी, भूषण गगराणी यांनी लावलेलं आहे. अशी माहिती मिळते आहे की ते फडणवीस साहेबांच्या जवळचे आहेत. स्वाभाविकपणे 2022 पासून जर मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशासक असेल, त्या ठिकाणी कुठल्याही पक्षात सत्ता नसेल, तर स्वाभाविकपणे महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे त्यांचा त्या ठिकाणी प्रभाव असणार आहे आणि ते फडणवीस यांच्या जवळचे आहेत असं बोललं जात आहे. या पद्धतीची जी काही वागणूक आहे मराठा समाजाला त्या ठिकाणच्या प्रशासनाची, ही वागणूक अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा समाज केव्हाही विसरणार नाही. आणि तुम्ही अन्न दिना गेलात म्हणून त्याला घाबरून मराठा बाहेर पडणार नाही. त्यांनी जेवणाची सोय केलेली आहे, सोबत अन्न नेलं आहे. प्रश्न पाण्याचा आहे. मुंबईमध्ये पाण्याची सोय नाही गेली तर महाराष्ट्रातून टँकर जातील.
मराठा समाज इतका सक्षम आहे आणि त्यांना पाण्याची सोय होईल. अनेक लोक आहेत ज्यांनी आता जेवणासाठी, पाण्यासाठी आपले प्रयत्न चालू केले, आपला पाठिंबा चालू केला आहे. दुःख एका गोष्टीचं वाटतं की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, जे काही महाराष्ट्रामध्ये पक्ष आहेत मनसेसह, त्या प्रत्येक पक्षाचं काम होतं, त्या पदाधिकाऱ्यांचं काम होतं की शासनाचा निर्णय काही का होत नाही, आरक्षण भेटेल नाही भेटेल, परंतु मराठा बांधव मुंबईमध्ये आहेत, त्यांना काही कमी पडलं नाही पाहिजे. यासाठी प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना काम करायला पाहिजे होतं, ते झालं नाही. आता याकडं कसं पाहायचं हे लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं हे मराठा समाज ठरवेल.